माझी जन्मठेप उत्तरार्ध,प्रकरण अकरावे, अंदमानातील शेवटचे दिवस. याच संधीस माझे कनिष्ठ बंधू मला आणखी एकदा भेटावयास आले. माझ्या सुटकेची काही एक म्हणण्यासारखी आशा नव्हती. माझ्या ज्येष्ठ बंधूंची प्रकृती अगदी थकत चालली होती. अशावेळी अशी भेट होताच पहिला विचार जो चित्तात उभा राही तो हा की ही भेट आता बहुधा शेवटचीच होणार. आणखी एका वर्षाने जेव्हा भेटीस पुन्हा परवानगी मिळेल तोपर्यंत एक वर्ष जायचे. कारागृहात त्या झिजून झिजून क्षीण झालेल्या देहास एक एक दिवस काढणे दुष्कर झाले होते. म्हणून बंधूस धीर करून स्पष्टच कळवले की बाळ, सत्य कितीही कष्ट निष्ठुर असले तरी सत्यास तोंड देण्यास भिण्याइतका किंवा कचरण्याइतका तुझा धीर दुर्बळ नाही ही माझी निश्चिती असल्याने तुझ्यापासून वस्तुस्थिती लपवून ठेवण्याचे मला कारण दिसत नाही. उलट हळूहळू आणि कळत कळत चालून येणाऱ्या दुःखाचा धक्का एकाएकी येऊन कोसळणाऱ्या दुःखाच्या संघर्षापेक्षा अधिक सुसह असतो. म्हणून सांगतो की आता तू आमच्या दोघांच्या जीवनातील शेवटची बातमी ऐकण्यास सिद्ध होऊन राहा. आता फार दिवस निघतील असे दिसत नाही. तरी देखील असंभवनीय गोष्टी घडतात हेही विसरू नकोस. क्वचित यातूनही जगू. पण आता तो संभव अगदी अलग. बहुधा ही शेवटची भेट. शब्दागणिक हृदयात धक्के बसत होते. बाळाची मुद्रा अर्थातच एकाएकी काळवंडली. पण ते निष्ठुर शब्द केवळ सत्याचेच आहेत हे त्यासही दिसत असल्याने विवेकाने आम्ही ते बोलून टाकले. त्याने ऐकून घेतले. आम्हास दहा वर्षे झाली म्हणून आम्हास तिकीट मिळावे म्हणून आम्ही आवेदन केले होते. त्याचे उत्तर आले की तुम्हाला आणि आमच्या ज्येष्ठ बंधूंना कारागारातच तिकीट दिले आहे. तिकिटाचा अर्थच असा होता की त्या मनुष्यास स्वतंत्रपणे धंदा करता यावा आणि वसाहतीत स्वतःचे घर करून आणि बायका मुले देखील निवासता यावी. ते तिकीट इतरास तीन वर्षात देऊ म्हणून जेव्हा आज्ञा सुटली होती तेव्हा आम्हास दहा वर्षांनी मिळाले. कुठे? कारागारात. म्हणजे कारागृहातून आम्हीस बाहेर सोडले नाही. स्वतंत्र वसाहत व घराचे नावच नको. आणि मिळाले तिकीट. हा केवळ उपहास होता. दुःखावर या केवळ डागण्या होत्या. अंदमानच्या निर्बंधाचे आणि त्यातील बंदिवानांच्यासाठी लाभकारक व्हावे म्हणून घातलेल्या प्रत्येक शब्दाचे आम्ही एक मूर्तिमंत अपवाद होतो. अशा रीतीने चहूबाजूंनी कोंडमारा झाल्यामुळे केव्हा केव्हा आम्हास आणि इतर काही राजबंदिवानास जीवन दुस्सह होई. तेव्हा त्यास आणि स्वतःस निरर्थक आत्मघातापासून बचावण्यासाठी आम्ही आमच्या राजबंदिवानातील अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि विश्वासू साथीदारांसह एक निर्वाणीचा म्हणून भयंकर कट करून ठेवला होता. त्यात आमच्या राजकीय व्यतिरिक्त सध्या बंदिवानांपैकी अमुक अमुक जणांस सुटण्याची अशी आशा उरली नाही. तेव्हा त्या अगदी न सोडण्यासाठी म्हणून निवडून काढलेल्या सर्व बंदिवानांनी एक सहा. एक दिवस एकदाचा रखडत गेला आणि संध्याकाळची घंटा झाली की वाटे सुटलो. आता केवळ झोप, गाढ सुख. एक दुःखाचा दिवस संपला. सुटका एक दिवसाने जवळ आली. पण लगेच वाटावे, होय, सुटका एक दिवसाने जवळ आली आणि मृत्यूही. जो दिवस संपे तो शिक्षेतून जसा उणा होई तसाच जीवनाच्या नियतकालातूनही वजा होई.
अशीच एका दिवसाची संध्याकाळची घंटा होऊन आम्ही तेलगोदामाला कुलूप लावले. किल्ली मोठ्या जमादाराच्या हाती देऊन आपल्या खोलीत बंद होण्यास चाललो. कारण आम्हास तिकीट मिळाले तरी जसे कारागृहाच्या भिंतीच्या आतच आम्हास दिवसा राहावे लागे, तसेच रात्री कोणाच्याही विनातिकीट बंद्यांपैकी खोलीत बंद होऊनच एकांतवासात आणि अंधकारात पडावे लागे. आम्ही किल्ली देऊन परतलो तो एका बाहेरून परत आलेल्या वॉर्डरने हातात गुपचूप चिठ्ठी दिली आणि मोठ्या आनंदाने हसून चांगली बातमी आहे असे म्हणत तो झटकून निघून गेला. आम्ही चिठ्ठी उघडून पाहिली. त्यात बातमी दिलेली होती की आज कमिशनरच्या मुख्य कार्यालयात हिंदुस्थान सरकारची आज्ञा आली आहे की सावरकर बंधूंना हिंदुस्थानात परत धाडा. मुंबई सरकारने त्यांना परत बोलावले आहे. मागे अशा बातम्या पन्नासदा उठल्या आणि मिटल्या. पण आम्ही अंदमानातच उरलो. आमचा मुळीच विश्वास अशा बातम्यांवर नसे हे आमच्या मित्रास माहीत. म्हणून त्याने चिठ्ठीत लिहिले असावे, ही बातमी नक्की, आज्ञा प्रत्यक्ष पाहिली असेल. आता ही बातमी खरी असेल. कारण जिथे बंदिवानांना तीन वर्षाच्या आत बायका मुलं आणावयास परवानगी मिळू लागली तिथे आम्हास दहा वर्षांनंतरही कारागृहात तिकीट या विलक्षण आणि असंभाव्य निमित्ताने अधिक काळ कोंबण्याचा निर्लज्जपणा केव्हाही फार दिवस टिकणारा नव्हता. एक तर आम्हास अंदमानच्या वसाहतीत सहकुटुंब राहू द्यावे आणि पुष्कळ स्वतंत्रपणे वावरू द्यावे, नाही तर त्या वेळच्या बंदिवान हिंदुस्थानात परत पाठविण्याच्या नवीन हुलीचा लाभ घेऊन हिंदुस्थानच्या कारागृहात पुन्हा सडत ठेवावे, हेच दोन अर्थ होते. त्यात अर्थातच आम्हास अंदमानात मोकळे सोडण्यापेक्षा हिंदुस्थानच्या कारागृहात बंद ठेवण्याचा मार्गच अधिकाऱ्यास अधिक इष्ट होणारा होता. मागे जी गोष्ट आम्हास मागून मिळाली नाही ती आता त्यांनी होऊन दिली. कारण त्यामुळे अंदमानच्या नाही तर हिंदुस्थानच्या पण कारागृहाच्या भिंतीत आम्हास कोंडून ठेवणे दहा वर्षांनंतरही त्यास शक्य होणारे होते, आणि तेही दयेच्या नावावर. कारण हिंदुस्थानातील लोकांस आम्हास परत हिंदुस्थानात आणले की या प्रश्नाची दुसरी बाजू माहीत नसल्याने दयाच वाटणारी होती. असे विचार रात्रभर मनात येत होते. सकाळी कारागृहातील अधिकाऱ्यांनीही बोलावून तुमची पुस्तके वगैरे सामान बांधून ठेवा असे सांगितले. तेव्हा आता बहुशः आमची हिंदुस्थानात पाठवणी होणार हे निश्चित दिसू लागले. परंतु हिंदुस्थानात पाठवणी होणार म्हणजे हिंदुस्थानातील कारागृहात बंद करण्यासाठी होय हे त्यातील रहस्य ध्यानात न आल्याने अंदमानभर सावरकर सुटणार अशीच बातमी पसरली. जनतेने आमच्या आमच्या सुटकेविषयीच्या उत्कट आणि कळकळीच्या इच्छेलाच वास्तविक घटना समजून आम्हास निक्षून सांगण्यास आरंभ केला, छे छे बाबूजी, आता कारागृहात तुम्हाला कोण कोंडतो? तुम्हाला हिंदुस्थानात जाताच सोडून देण्यात येणार हेच निश्चित. त्यांच्या इच्छेलाच तिची मूर् पूर्ती समजून त्या प्रेमळ लोकांनी आमच्यावर अभिनंदनाचा पाऊस पडण्यास आरंभ केला. पण आम्हालाच मात्र मनात उद्विग्नता वाटू लागली. अंदमानच्या कारागृहात निदान एक तरी सुख होते की आमच्या ज्येष्ठ बंधूंसह एकत्र राहता येई. आता हिंदुस्थानच्या कारागृहात त्यास बहुधा निराळे करण्यात येऊन भिन्न भिन्न प्रांतात धाडण्यात येतील. दुसरे की अंदमानात दहा वर्षे ज्यांच्या सान्निध्यात काढली त्या वसाहतीतील लोकात आमचे अनेक इष्टमित्र झालेले होते. त्यांच्यात तिकीट मिळून स्वतंत्रपणे सहकुटुंब राहता येण्याची संधी जवळ आलेली असताना ते आता पुन्हा हिंदी बंदीगृहात डांबून पडायचे. त्या अंदमानी इष्टमित्रास अंतरावयाचे आणि हिंदी इष्टमित्रास तर पूर्वीप्रमाणेच जाताना जसे जन्मठेपेचे दुःख मनाला उद्विग्न करीत होते, तसेच आता अशा स्थितीत अंदमानातून परत हिंदुस्थानात येताना इष्टमित्रांच्या विरहाचे दुःख आम्हास व्यथित करू लागले. ही जन्मठेपेची दुसरी शिक्षाच होते आहे असे वाटू लागले. आम्ही पुस्तकांची बांधाबांध केली. त्यातील बरीच पुस्तके त्या तत्रस्थ ग्रंथालयास दिली. पुष्कळशी तेथल्या बंदिवानात आणि स्वतंत्रतात वाटून दिली. शेवटच्या दिवशी बाहेरची मंडळी या नाही त्या निमित्ताने सारखी भेटावयास येऊन जात होती. क्षणोक्षणी मला भीती वाटे की या दाटीचा खरा अर्थ समजून अधिकारी एखाद दुसऱ्यास जर धरतील तर त्या बिचाऱ्यांच्या पोटावर आपल्यासाठी पाय पडेल. पण त्या दिवशी जवळजवळ कोणी कोणास विचारेनासे झाले. त्या दिवसापुरती बंदिवानांनी अधिकाऱ्यांची भीती जवळजवळ धाब्यावर बसवली. अधिकाऱ्यांनीही अतिप्रसंग केला नाही. आम्ही नको नको म्हणता आणि आम्ही प्रत्यक्ष भेटणे ज्यास अशक्य होत होते त्यांनी देखील भेट म्हणून फळे, फुले, मिठाई, सोड्याच्या बाटल्या, बिस्किटांचे डबे इत्यादी वस्तू कारागृहाच्या फाटकात पोचवण्याचा धडाका चालवला. दीन दरिद्री ते बंदिवान आणि स्वतंत्र लोक. काय जे दहा पाच रुपये महिन्याचे मिळतील त्यात संसार. पण भक्ती केवढी! न पुसता विचारता आणि सरकारी निर्बंधास न जुमानता एखादे केळ, एखादे कलिंगड, एखादे फूल पण त्या दिवशी कारागृहाच्या दाराशी ठेवून जात. दुपारी मी अंतस्तवणे दारावर गेलो तेव्हा त्या जमलेल्या डब्यातील, फळातील आणि इतर पेयादिकांच्या बाटल्यांच्या ढिगातील वस्तू तेथेच वाटून दिल्या. अगदी कोणी ऐकेना तेव्हा काही जवळ ठेवण्यास ठेवण्यास ठेवल्या. परंतु जे एक दोन होतकरू इष्टमित्र शांतपणे भेटावयास आले त्यापैकी एकास तेथील संस्थेची शपथ दिली. एक देव, एक देश, एक आशा, एक जाती, एक जीव, एक भाषा या तेथे प्रचलित केलेल्या मंत्राचा अर्थ त्यास समजावला. या एक आशेच्या पूर्ततेसाठी अशा एक जीव झालेल्या हिंदू मात्राने प्रसंगी प्राणही अर्पण करून काय केले पाहिजे ते सांगितले. आणि त्या ध्येयाच्या सिद्धीसाठी तसला महान स्वार्थत्याग करण्याची शक्ती येईतो आणि यावी म्हणून सद्य परिस्थितीत त्या त्या व्यक्तींची अंदमानातील कोणती कर्तव्ये आहेत ती ती रीतीप्रमाणे कथन केले. इतक्यात पहारेकऱ्याने कळवले, साहेब आत आए. आपको ले जाने के लिए सिपाहियों का टुकड़ी भी आ रहा है. आम्ही उठलो. मनास एक प्रकारचे पवित्र समाधान वाटू लागले की दहा वर्षे अंदमानाच्या या कारागृहात आशेच्या थडग्यात पुरलेले राहूनही ज्या दिवशी ते कारागृहाचे दार आता दहा वर्षांनी पुन्हा उघडणार तेव्हा त्या शेवटच्या दिवसाचे आमचे शेवटचे कृत्यही तेच होते जे करण्याचे व्रत वयाच्या अकराव्या वर्षी अंगीकारले होते. हिंदी तरुणास जी दीक्षा देण्यासाठी त्या कारागृहाच्या दारात पा पाय टाकला त्या कारागृहाच्या दाराबाहेर आज दहा वर्षांचे पाय पडत असता हिंदी तरुणास तीच दीक्षा देताना उच्चारले जाणारे.
एक देव, एक देश, एक आशा, एक जाती, एक जीव, एक भाषा, तेच ते शब्द आमच्या ओठांवर होते. आम्हास आणि आमच्या बंधूस फाटकात उभे करण्यात आले. बंदीपालाने आम्हास हिंदुस्थानात नेण्यासाठी शिपायांच्या पहाऱ्यात दिले. बेडी घालण्याची आवश्यकता नाही असे त्या उदार बंदीपालाचे बजावल्याने आम्हास तसेच पुढे चालवले गेले आणि एकदाचे त्या अंदमानाच्या भयंकर बंदीगृहाचे दार आमच्यासाठी उघडले. एकोणीसशे नऊच्या सनात हे एकदा उघडले आणि आमच्या बंधूस आत घेऊन बंद झाले. एकोणीसशे अकरा साली पुन्हा तो अकराळा जबडा उघडला आणि आम्हास घटकावून बंद झाला. तेव्हा पुन्हा काही जिवंतपणी बाहेर पडण्याची आशा कोणास निश्चित वाटत नव्हती. ते एकोणीसशे अकराव्या वर्षी बंद झालेले ते कारागृहाचे दार आज एकोणीसशे एकविसाव्या वर्षी पुन्हा करकरले. त्या जबड्याचे ते तोंड पुन्हा उघडले आणि आम्ही दोघेही बंधू जिवंतपणे आतून बाहेर पडलो. त्या लोखंडी फाटकाचा तो एवढासा लोखंडी उंबरा ओलांडताना आम्हा स्पष्ट कल्पना येऊन गेली की आम्ही जिवंतपणे अंदमानातून सुटत आहोत. <coughs> बाबास म्हटले, बाबा, हा एवढासा उंबरा जीवन मरणाच्या सीमेची रेषा आहे. ओलांडला. मरणाच्या सीमेतून जीवनाच्या सीमेत हा विती एवढा उंबरा ओलांडून आपण पुन्हा एकदा पाय टाकला. आता पुढचं पुढे. आम्हास निरोप देण्यासाठी आणि ज्या अनेक दूत दूरवरच्या लोकांनी आम्हास पाहिले नव्हते ते पाहण्यासाठी येऊन कारागृहाच्या बाहेर दाटी होईल ती होऊ नये म्हणून साहजिकच कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठिकठिकाणचे बंदिवान आपापल्या कामावर गुंतवले गेले होतेच, तरीही शक्य त्या त्या निमित्ताने लोक दूरवर दबून दबून बसलेले होते. काही शिपायांच्या पहाऱ्यात समुद्राकडे थोडेसे वाट चालू लागतो न लागतो तोच एक बंदी अधिकारी जमादाराच्या कामावर असलेला आणि थोडेच दिवसात तिकिटावर सुटण्याचा अधिकार ज्यास मिळू शकतो तो एकाएकी पुढे आला आणि आम्हास पहाऱ्यात घालविताच शिपाई अधिकाऱ्यांना न जुमानता एका चाफ्याच्या फुलाच्या केलेल्या साध्या फुलमाळेस त्या सर्व बंदिवानांच्या वतीने आमच्या गळ्यात घालता झाला. ते पहाऱ्याचे शिपाई आरडाओरडा करतात तो आमच्या पायावर डोके ठेवून तो जयजयकार करीत निघूनही गेला. अशा निर्बंधाविरुद्ध कृत्याचे त्याची जमादारी जाऊन उलट त्यास शिक्षाही होती, पण त्याने त्याची चिंता केली नाही. एका बाजूस तो भाविक बंदिवान जमादार सर्व बंद्यांच्या वतीने म्हणून ती चाफ्याची साधी माळ गळ्यात घालीत आहे आणि दुसऱ्या बाजूस त्या गडबडीने घाबरलेला शिपायांचा अधिकारी आम्हास ओढाताण करीत असतात हातकडी घालू पाहत आहेत, हे आमच्या स्वतःचे त्यावेळचे दृश्य अजून डोळ्यासमोर दिसत आहे. शक्यतोवर लोकांमध्ये आमची स्मृती देखील उरू नये. आमच्या छायाचित्रास, पुस्तकास, आमच्या आठवणीसही घरात वा जनात बाळगण्यास लोकांनी धजू नये. येथवर तर अशा कृत्यास अपराधाप्रमाणे दंडनीय करून टाकणाऱ्या सरकारच्या वीस वर्षाच्या अव्याहत प्रयत्नाचा तो हातकडी घालण्यास ओढाताण करणारा सरकारी अधिकारी एक प्रतीक होते. आणि तरीही आमच्या आठवणीस भक्तीने न विसरणाऱ्या आमच्या देशबांधवांच्या आम्हास याजीवन लाभलेल्या प्रेमळ आदराचे तो चाफ्याची माळ घालणारा बंदी अधिकारी हा दुसरे प्रतीक होते. ज्या दोन शक्तींच्या परस्पर विरुद्ध आघात प्रत्याघातांचे हे आमचे जीवन प्रथमपासूनच एक रणक्षेत्र झालेले आहे, त्याचे हे दृश्य म्हणजे एक लाक्षणिक रेखाचित्रच होते. हा विचार बाबास बोलून दाखवल्यावाचून आम्हास राहावेना. अंदमानात दहा बारा वर्षे आम्ही दोघांनी केलेल्या त्या वसाहतीच्या अन्यत्र प्रयत्नांचा ती चाफ्याच्या फुलांची चोरून गुंफलेली साधी माळ हा खरोखर बहुमूल्य पुरस्कार होता. त्या प्रयत्नांचे श्रम हरण झाल्यासारखे वाटले. रत्नांच्या मालेहून त्या रानचाफ्याच्या फुलांची माळ अधिक प्रिय वाटली. ती गळ्यात पडताच दुरून उठलेल्या दाप दबत्या टाळ्यांचा गजर तिच्यामध्ये किती प्रेमळ कृतज्ञता गुंफलेली होती ते प्रदर्शित होता. मजविषयी लोकात अप्रीती आणि भय उत्पन्न करण्याच्या सरकारी आटोकाट प्रयत्नास ती चाफ्याच्या फुलांची साधी माळ हे अखंडनीय उत्तर होते. आम्ही बोटीवर चढवले जाण्याच्या आधी किंचित वेळ आमच्या येथील काही प्रमुख सहकाऱ्यांशी अंतस्थपणे बोलण्याची संधी मिळाली. त्याच्या हाती आम्ही सर्व बंदिवानास अंदमानातच राहा, शेती करा, आपसात लग्ने करून संतती वाढवा आणि त्या वसाहतीत हिंदू संस्कृतीचा होत चाललेला फैलाव एकसारखा वृद्धिंगत करा हा निरोप धाडला. इतरही कार्यक्रम आखून दिला. ज्या चढणीने दहा वर्षापूर्वी बंदीशाळेकडे जाताना वाटले की परत जाताना या चढणीवरून उतरण्याचा या जन्मात प्रसंग येईल का, त्याच चढण्याची उतरण होऊन आज आम्ही परत हिंदुस्थानास चाललो. तोच महाराजा जहाज आले. जहाज कलकत्त्यास जाणार. आम्ही वर चढलो. पोटात कसेसेच होऊ लागले. अंदमानमध्ये मिळत असलेली थोडी बहुत स्वतंत्रताही छिनावून घेऊन आम्हास पुन्हा अगदी शिक्षेच्या पहिल्या दिवशीच्या कडकपणात ढकलले जाणार हे स्पष्ट दिसू लागले. बोटीवर चढताच बंदिवानांकरिता अगदी खालच्या तळाशी असलेल्या पिंजऱ्यात नेण्यात आले. याच पिंजऱ्यात दहा वर्षापूर्वी येताना मला कोंबले होते. आठवणीसरशी शहारे आले. त्यात बाबा क्षयाने अगदी जर्जरित आणि खोकल्याने ज्वरित झालेले. बाबांबरोबर पिंजऱ्याशी येताच पाहतो तो एक आणखी संकट दत्त म्हणून उभे राहिले. कारण ज्या पिंजऱ्यात आम्ही दाटीने आम्ही कोंडले गेलो होतो तो वेड्यांनी भरलेला होता. अंदमानातील वेड्यांना हिंदुस्थानात परत धाडण्याचे होते ते सर्व त्याच जलयानाने धाडले होते. त्या पिंजऱ्यात त्या वेड्यांच्यामध्ये आम्हास कोंडले. ते शिव्या देत होते, कोणी रडत होते, कोणी स्वतःचा गळा दाबू पाहत होते. त्यांच्यावर वेडातूनच निभावलेला एक बंदिवान मुख्य अधिकारी केलेला होता. तो एकेकास धरधरून मारीत होता. जागा हलण्यासही नीटशी मिळेना. त्यात ज्वराने पिडलेल्या आणि अशक्त झालेल्या माझ्या ज्येष्ठ बंधूंसह मला कोंबून दिले गेले. ते वेडे जे पाहत होते, बोलत होते ते त्यांना तत्कालिक सत्यच वाटत होते. कोणास उंदराचा भास होऊन तो मोठमोठ्याने ओरडे, उंदीर माझ्या छातीवर चढत आहे. कोणी आपणास सगळेच शिव्या देत आहे असे भासून रात्री उठून एकाएकी शेजाऱ्याच्या उरावर बसून ठोसे लगावू पाहत आहे. उकाऱ्या आणि निजल्या जागीच झालेले रेष आणि त्यातच ते लोळत आहेत आणि त्यांच्यात आम्ही जाऊन बसलो. मनात क्षणभर वाटले, कोण वेडे? आमच्या इंद्रियास जे भास होतात तेच कशावरून खरे? क्वचित यांच्या इंद्रियास होणारे भासच खरे असतील. उभयपक्षी इंद्रियांचीच काय ती साक्ष? आणि कोणाच्या इंद्रिय शुद्धीवर ते तरी कोणते इंद्रिय ठरवणार? त्यांच्यासारखी इंद्रिये त्या स्थितीतील सगळ्यास असती तर त्यांच्याप्रमाणे सगळ्यासच उंदीर दिसू लागते. आपण का खरे?
क्वचित तेच खरे असून या रेषात आणि होकारात आपण बसलो आहोत हा आपल्यासच वेडाचा भास होत नसेल कशावरून? आपल्यासच वेड लागले नाही कशावरून? खरोखरच मनात धस्स झाले. त्या काळोखात, त्या जहाजाच्या घर्र घर्र आवाजात, त्या हगण्यात ओकात, बीभत्स गलबल्यात आणि अत्यंत कोंदट आणि श्वासोच्छ्वासात जड झालेल्या वातावरणात जीव घाबरेलसा झाला. वारंवार वाटे, आपण हे तत्त्वज्ञानाचे विचार करीत आहोत की वेडाचा. वारंवार वाटे, आपण हे तत्त्वज्ञानाचे विचार करीत आहोत की वेडाचा हा पहिला झटका आपणास पछाडीत आहे आणि इंद्रियास दिसत असलेल्या वस्तूंविषयी भ्रम उत्पन्न करत आहे. मज्जातंतू, दहा बारा वर्षांच्या ताणाने क्षीण झालेले मज्जातंतू जसे जेव्हा क्षीण झालेले वाटले तसे फारच थोड्या वेळी वाटले असतील. त्या पिंजऱ्यातून निदान ते वेड्यांच्या मंडळीतून काढून आम्हास थोडे निराळे ठेवावे म्हणून आवेदन आणि प्रतिवाद केला. त्या जलयानावरच काही हिंदी हिंदुस्थानात परत जात होते त्यांचा आणि मुख्य प्रयत्नांचा आधार मिळून शेवटी त्या पिंजऱ्याच्या समोरच्या अर्धात पण वेड्यांपासून थोडेसे निराळे असे आम्हास पृथक करण्यात आले. पण वारा मिळेना. इतर क्षयरोगी, चोर, लुटारू इत्यादी कन्व्हिक्ट्स त्या जलयानाने हिंदुस्थानात परत धाडण्यात येतच होते, पण त्यास त्या उच्चतम तळावर, डेकवर मुक्त वायू सेवन करता यावा म्हणून ठेवले होते. परंतु बाबास त्या नीचतम तळावरील पिंजऱ्यात जिथे वारा म्हणून येईना, तेही क्षयीच, अंगात ताप, मलाही नेहमी ब्रॉन्कायटिसची श्वासरोधाची व्यथा जडलेली. तेव्हा वाऱ्यासाठी आवेदन करावे लागले. श्वासोच्छ्वासापुरता तरी वायू मिळावा म्हणून अर्ज करावे लागले. दुसऱ्या दिवसापासून वरून एक मोठी अवजाराची पिशवी लोंबती सोडून तळावरील त्या कोठारात वारा थोडाफार दिवसातून एक दोन वेळा सोडण्यात येई. पुढे अर्धा तास डेकवर नेऊन एका जागी पहाऱ्यात बसू देण्यात येई. चोरून मारून जलयानातील प्रवासी आणि अधिकारी खाली कोठाराशी येऊन बोलत. त्यात जे हिंदी गृहस्थ होते त्यांची तर सहानुभूती असेच, पण कित्येक युरोपियनही फार आदर दाखवीत. एका सुशिक्षित अँग्लो इंडियन गृहस्थाने तर आपल्या मैत्रीविषयी अभिमान वारंवार प्रदर्शित करून आम्हास आमच्या आवडत्या ग्रंथाची थॉमस ए केम्पिसची एक सुंदर प्रत आठवण म्हणून दिली. आम्हास उत्तम प्रकारचे अन्नही मंडळींनी अंतस्थपणे व्यवस्था करून धाडावे. तरी सोडावॉटर, आयसेस, मिठाई यांच्या देणग्या आम्ही वारंवार परत कराव्या. पैसेही कित्येकांनी बळेबळे देऊ पहावे. आम्ही कारागृहात आम्ही जाताच बंद होऊ, तेव्हा हे नको म्हणून साबार त्या देणग्या परत कराव्या. आमच्या शेजारच्या वेड्या सहकष्टभोग्यास मिठाई वगैरे आली की देऊन टाकावी. रात्री बाबांनी आपले इतिवृत्त मला सांगावे. मी बॅरिस्टरची परीक्षा देण्यास एकोणीसशे सहा सालात विलायतेत गेलो तेव्हापासून बाबांची आणि माझी रात्री स्वस्थ नसली तरी अस्वस्थ स्वतंत्रतेत चार गोष्टी एकांतात एकत्र बोलत बसावे अशी गाठ आत्ताच चौदा वर्षांनी पडली होती. तेव्हा माझ्या मागे अभिनव भारताची चळवळ कशी फोफावत गेली, कोण कोण बाबा धरले गेले कसे, कारागृहात त्यांची बातमी काढण्यासाठी अमानुष छळ कसा कुठे झाला, तरी एक ब्रही त्यांनी तोंडातून कसा काढला नाही, ते शेवटी मूर्छित कसे पडले, ते रोमांचकारी वृत्त त्यांनी सांगितले आणि आम्ही ऐकले.
<clears throat> अंदमानमध्ये आमच्या मागे राहिलेल्या प्रिय मित्रांच्या आठवणी येऊन फार हुरहूर वाटावी. वाटे पुन्हा असेच परत अंदमानात परत जावे आणि त्यास भेटावे. चौथ्या का पाचव्या दिवशी अर्धा तास डेकवर मोकळा वायू खाण्यास जेव्हा नेण्यात आले तेव्हा समोर तट दिसू लागला. मला शेजाऱ्याने सांगितले, हा हिंदुस्थानचा तट दिसू लागला पहा. मी चमकलो. हिंदुस्थानचा तट! प्रिय मातृभूमीच्या केवळ स्मृतीने प्रस्फूर्त होऊन आजवर ज्या अनेक यातना भोगल्या तिची ती प्रत्यक्ष मूर्ती, ते चरण पुन्हा दिसले. या आयुष्यात पुन्हा दिसले. मी वळून बाबास म्हणालो, बाबा, तो पहा भारत, ते पहा त्याचे नीलसिंधुजलधौत चरणतल. आम्ही दोघेही भक्तिभावाने थरथरून उठलो आणि त्या मातृभूमीच्या चरणापुढे हात जोडून उद्गारत झालो, स्वातंत्र्यलक्ष्मी की जय, वंदे मातरम्. प्रकरण अकरावे संपले.